थम्र्ची रिखनी आयगा अभी !

बॉलिवूड मधील प्रसिद्ध अभिनेत्री रवीना टंडन सध्या वादाच्या रात्री मुंबईतील वांद्रे परिसरात काही लोकांना मारहाण केल्याचा आरोप रवीनावर करण्यात आलाय या प्रकरणी काही स्थानिकांनी रवीनाला घेरलं आणि तिचा व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय तुला तुरुंगात रात्र काढावी लागेल माझ्या नाकातून रक्त येत आहे असं व्हायरल झालेल्या व्हिडिओ मध्ये एक महिला रवीनाला म्हणताना दिसते तर व्हिडिओ मध्ये दिसतंय की रवीना लोका रवी ही लोकांना व्हिडिओ रेकॉर्ड न करण्याची विनंती करते आणि स्थानिकांनी तिच्यावर हल्ला करताय रवीना ही व्हिडिओ मध्ये म्हणताना ऐकू येते की प्लीज मला धक्का मारू नका दरम्यान व्हायरल झालेल्या व्हिडिओ मध्ये एक व्यक्ती रवीनावरती गंभीर आरोप करताना दिसते या व्हिडिओत नेमकं त्यानं काय म्हटलंय पाहूयात व्हिडिओतील व्यक्तीच्या म्हणण्यानुसार मी वांद्रे येथे राहतो माझी आई बहीण आणि भाची या तिघी रवीना टंडनच्या घराजवळून येत होत्या त्यावेळी रवीनाचा ड्रायव्हर गाडी चालवत होता त्या गाडीनं माझ्या आईला टक्कर दिली त्या ड्रायव्हरनं माझ्या भाशीला मारलं आईला मारलं त्यानंतर रवीना टंडन हे दारूच्या नशेत आली आणि तिनं देखील माझ्या आईला मारलं माझ्या आईच्या डोक्याला दुखापत झाली आम्ही पोलीस स्टेशन मध्ये आलो पण इथं आमचं कुणी ऐकत नाहीये आपण मांडवली करू असं ते म्हणतायत दरम्यान रवीना टडन वर गंभीर आरोपानंतर या घटनेचा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय जो रवीना टंडनच्या घराबाहेरचा सीसीटीव्ही असल्याचं बोललं जाते यात रवीनाची गाडी आणि व्हिडिओ मधील संबंधित महिला दिसत आहेत मात्र रवीनाच्या गाडीनं या महिलांना कुठल्याही प्रकारची दुखापत केल्याचं तरी या व्हिडिओ मध्ये सध्या दिसत नाहीये गाडी संबंधित महिलाच्या शेजारून गेल्याचे दिसते त्यामुळे आता पोलीस या प्रकरणाचा आणखी तपास घेते या प्रकरणाशी संबंधित आणखीन काही व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागतायत का हे पाहणं देखील तितक महत्वाचं ठरेल